Hi everyone, good morning and सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजचा ना सकाळ खूप मस्त होती, एकदम पॉझिटिव्ह एनर्जीने उठले. डोक्यात एक विचार होता, तो घेऊनच सगळ्या कामांची सुरुवात केली. थोडंसं घरातलं आवरलं आणि त्यानंतर मस्तपैकी हेअर वॉश केला, आंघोळ केली आणि आता पुढच्या कामांना सुरुवात करायची आहे. काही कामं मी आधीच करून ठेवली, जे केस धुवायच्या आधी करायची असतात, ती आपली नेहमीची कामं असतात, ती माझी झालेली आहे. आणि त्यानंतर बाल्कनीत येऊन असा थोडासा श्वास घेतला मोकळा आणि म्हटलं की चला आता पुढच्या कामांना सुरुवात करायची आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओतून तुम्हाला कळेल की आपण एखादं काम टाळलं ना की आपली कशी चिडचिड होते, पण खरंच ते एकदा मनावर घेतलं की मग ते पूर्णही आपण अगदी झटपट करतो. सो चला मग व्हिडिओची सुरुवात करूया. तर आता सगळ्यात आधी मी बाल्कनी झाडून वगैरे घेतल्या होत्या. आंघोळ केल्यानंतर फक्त बाल्कनीत पाणी टाकायचं आहे आणि थोडंसं, अ, पुसूनही घ्यायचं आहे, कारण ते लवकर सुकत नाही ना, आता पावसाळा आहे त्यामुळे. तर दोन्हीही बाल्कनी स्वच्छ करून घेतल्या. आणि आता या बाल्कनीत कसं थोडे प्लांट्स आहेत त्यामुळे माती सांडते आणि सारखं येणं जाणं पण होतं. तशी या बाल्कनीत जास्त धूळ येत नाही आणि खूप पाऊसही असा येत नाही, पण तरीसुद्धा पाऊस आला की मग ते सगळं कुंडीमध्ये सांडतं आणि मग सगळी माती बाहेर येते. जे मनी प्लांट्सचे कटिंग मी लावले आहेत त्याला रूट्स आले का हे चेक करत होते. एवढ्या लवकर त्याला रूट्स येणारच नाही आहे, पण आपली एक्साइटमेंट असते. तर आज ना मला होम टूर तुमच्याशी शेअर करायचा होता आणि त्यासाठीच माझी सगळी तयारी चालू होती. सगळं मला नीट व्यवस्थित करायचं होतं, पण कधीकधी, अ, असं होतं ना की आपण मनात ठरवलेलं असतं की आज हे नक्की करायचं आहे आणि शेवटी काही ना काही कारणांमुळे ते होतच नाही. आणि मी तर कितीतरी दिवसापासून विचार करतीये, रोज तुमच्याशी बोलतीये की मी आज हे काम करतीये का, तर मला तुमच्याशी होम टूर शेअर करायचा आहे. रोज ठरवते पण काही ना काही कारण समोर येतच. आता दोन तीन दिवस झाले रियांशचा आजार पण आहे, कधी माझा थकवा होता, कधी घर सेट नसतं, घरात पसारा असतो. पण आज वाटलं की चला सगळं एकदम सेट आहे, घर नीट, मन शांत. आणि पुन्हा एकदा रियांश सकाळी उठला आणि त्याची सिच्युएशन ना तशीच झाली. आता कसं अँटीबायोटिक मेडिसिन चालू आहे, सकाळी उठल्यानंतर त्याला उलटीचा त्रास झाला, ॲसिडिटी झाली असेल किंवा मळमळ झाली असेल, रात्रभरात काहीच झालं नाही, पण सकाळी उठल्यानंतर उलटी झाली आणि उलटीला तो एवढा घाबरतो ना, म्हणजे तो पूर्ण माझ्यावर गेला आहे. माझं पण मी उलटीला खूप घाबरते आणि तसंच औषध घेण्यासाठी माझी अजूनही नाटकं आहे, तसाही तोच करतो. तर त्याला थोडासा त्रास झाला आणि सकाळचं मग परत रुटीन आमचं सगळंच बिघडून गेलं. जी एक एक्साइटमेंट डोक्यात होती ना ती सगळीच राहून गेली. खरं सांगायचं तर त्या क्षणी ना खरंच माझी चिडचिड झाली, मनात ना एक भारी पण आल्यासारखं वाटलं, थोडासा रागही आला. पण त्याच्याकडे बघितलं आणि स्वतःला म्हणाले की ठीक आहे, घर आणि ही मुलं आहे ना आपल्या व्हिडिओपेक्षा मोठी गोष्ट आहे. हे जर व्यवस्थित असेल तर मग आपण काहीही पुढे करू शकतो. होम टूर काय मी आज ना उद्या तुमच्याशी शेअर करणारच, म्हणून तो विचार मी तिथेच स्टॉप केला आणि घराकडे लक्ष द्यायला सुरुवात केली. मी तुमच्याशी होम टूर नक्कीच शेअर करणार आहे आणि तोही अगदी मनापासून. आता सकाळी असं झाल्यानंतर औषध घ्यायचं होतं आणि औषध घ्यायसाठी काहीतरी पोटात असावं लागतं, म्हणून अगदी थोडासा नाश्ता केला, औषध घेतलं आणि तो झोपला होता. आता सव्वा बारा वाजलेत. स्वयंपाकात ना आज मी त्याच्यासाठी त्याच्या आवडीची पनीरची भाजी बनवते. आता खूप दिवसापासून नुसतं खिचडी, मग ती साधी खिचडी, मुगाची खिचडी किंवा खूप हलकं फुलकं जेवण त्याला देत आहे आणि त्याच्या तोंडाची चव बदलली आहे, त्यामुळे ते त्याला चांगलंही वाटत नाही आहे. म्हणून म्हटलं की चला आज थोडंसं एक चपाती तरी तो व्यवस्थित खाईल, नाहीच खाल्लं तर पनीर पनीर तरी खाईल. ची तब्येत त्याची बरीच आहे, आता तापही नाही आहे, लूज मोशनही नाही आहे आणि काही अंगही दुखत नाही आहे. पण सकाळी उठल्यानंतर हे असं अचानक होतं आणि हे ना अँटीबायोटिकचे हेवी डोस चालू आहे, त्यामुळे कदाचित होत असेल, होतं कधी कधी असं मळमळल्यासारखं वाटतं. पण आता तो व्यवस्थित आहे आणि जेवला ना, औषध घेतली की मग ठीक होऊन जाईल. तर बराच वेळ झोपला होता, शेवटी त्याला उठवलं, थोडंसं फ्रेश व्हायला सांगते आणि त्यानंतर मग आता सगळेच जण आम्ही जेवून घेऊ, कारण उशीर तर झालाच होता. आणि हे सगळं कुणालाच आवडत नाही, त्यालाही बिचारायला इतका कंटाळा आला होता ना. मित्र बोलवायला येतात, खाली जाता येत नाही, खेळायला जाता येत नाही, नुसतं पडून राहणं, झोपून राहणं, घरातल्या घरात तो सुद्धा कंटाळला होता. कधी मी बरा होतो आणि कधी मी बाहेर खेळायला जातो असं त्याचं झालं होतं. पण लवकरच आता आज एक दोन दिवस गेले की त्याचं औषध संपणार आहे आणि मग तो लवकरच बरा होईल. पण ते कसं औषध चालेपर्यंत किंवा थोडासा वीकनेस आहे, हे असं जेव्हा होतं तेव्हा थोडंसं येतच टेन्शन. तर आता जे काम डोक्यात होतं ते तर राहून गेलं, पण म्हटलं की चला थोडंसं घर सेट करतच होते तर आणखीही थोडंफार तयारी करूनच ठेवते. बाकी हे जे कटिंग्स आहेत ना ते मला पॉटमध्ये लावायचे आहे, पण काय करू पॉटच मी आणलेला नाही आहे. मला एक पॉट घ्यायचा आहे, पण तो कसा घेऊ काय हे सगळं बघत होते. आणि हे जे वॉल हँगिंग लावलेले आहेत, वॉल प्लेट्स लावलेले आहेत, वॉल डेकोर काय मला म्हणायचं, ते कसं वाटलं ना मला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंट्स आलेल्या मागच्या व्हिडिओलाही, पण वेगवेगळ्या कमेंट्स होत्या. सो मला तरी खूप आवडले, मला जसं पाहिजे तसं मला मिळालं होतं. आता दुपारचा थोडासा आम्ही आराम केला आणि त्यानंतर मग कुठे रियांशला थोडंसं बरं वाटायला लागलं.
त्याला असं हसतं खेळतं बघून ना मनाला एक धीर येतो, थोडंसं मन शांत झालं आणि ठरवलं की आता जेवढं शक्य आहे तेवढं करायचं. पटापट परत घर सेट करण्यामध्ये लागले, परत घराची थोडीशी cleaning करण्यामध्ये लागले, स्वतःला पुन्हा एक एनर्जी दिली आणि म्हटलं की आपण हे ना यूट्यूबसाठी करतोय पण त्याहूनही अधिक आपल्या समाधानासाठी करतोय, कारण एवढ्या दिवसापासून माझ्या डोक्यात आहेत ते आणि तुम्हीसुद्धा खरंच खूप वेट करताय. रोजच्या तुमच्या कमेंट्स येतात की लवकर कर गं शेअर, आम्ही खूप वाट बघतोय. खरंच अगदी असं वाटतं ना की माझ्या घरी पाहुणे येणार आहेत आणि मला सगळं घर व्यवस्थित सेट करायचं आहे. आणि तसंच आहे ना, आता होम टूर शेअर करणार म्हणजे बरेच जणं बघणार, तुम्हालाही खूप एक्सायटेड आहे तुम्हीसुद्धा बघण्यासाठी. आणि जेव्हा आपल्या घरी पाहुणे येत असतात तेव्हा नाही का आपण पूर्ण घर सेट करतो, आपणही छान तयार होतो आणि कोणी पहिल्यांदा येत असेल तर त्यांना आपलं घर तेवढंच पॉझिटिव्ह, नीटनेटकं, स्वच्छ, सुंदर दिसलं पाहिजे असे आपले प्रयत्न असतातच. सो आता रिअलमध्ये नाही पण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही माझ्या घरीच येणार आहात, त्यामुळे जेवढं मला शक्य होईल ना तेवढं मला करायचं आहे. तसं तर डेली रुटीनमधून तुम्ही बघतच असता की मी प्रयत्न करत असते की जेवढं शक्य होईल ना तेवढं घर नीटनेटकंच ठेवायचं, पण आता कधी कधी कंटाळा येतो किंवा कधी कधी नाही होत इच्छा, त्यामुळे अस्ताव्यस्त हे सगळ्यांचं घर असतात आणि मुलं असली घरात थोडेसे खेळणी पडलेले असतात, बुक्स पडलेले असतात, बॅग्स सगळं असतंच. पण आता म्हटलं की पर्टिक्युलर तुम्ही माझं घर बघण्यासाठी येणार आहात, सो घर हे नीटनेटकं असायलाच हवं. आणि रियांशलाही जरासं बरं वाटायला लागलं, त्यामुळे माझ्या कामात ना एक एनर्जी आल्यासारखी वाटली. दुपारी ठरवलं की चला आज आपण हे काम करू शकतो. एक एक कोपरा आवरत गेले आणि हळूहळू वाटलं की हां जमतंय, आज आपण होम टूरचा व्हिडिओ शूट करू शकतो. आणि आज तो व्हिडिओ मी पूर्ण केला आहे. चहा घेतला, लगेचच तयार झाले आणि उद्या तुमच्यापर्यंत माझ्या घराचा म्हणजेच होम टूरचा व्हिडिओ पोहोचणार आहे. मनावरचं जे भारीपण होतं ना ते खरंच एकदम हलकं झाल्यासारखं वाटलं. Finally एवढ्या दिवसापासून जे प्रयत्न चालू होते ते उद्या तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. आता मी व्हिडिओ शूट करत होते तोवर अश्विनना बाहेर वॉक करून आले आणि रियांशमुळे मला तसंही कुठे जाता येणारच नव्हतं, तोही बिचारा घरीच होता. आता येताना अश्विनना खूप साऱ्या अशा हिंगच्या डब्बी घेऊन आलेत. हिंग असतं ना त्याच्या ह्या छोट्या छोट्या डब्बी आहेत आणि या स्पेशली इंदोरवरून येतात आणि खूपच मस्त आहे, त्यामुळे जास्त क्वांटिटीमध्ये असं आम्ही आणून ठेवतो. आणि बघा असं मी घर सेट केलं होतं. आता रियांश ना इतका बोर झाला तेवढ्या वेळात की त्यालाही कुठेतरी बाहेर जावंसं वाटत होतं, पण आता कुठे जाणार म्हणून चला कुठेतरी जायचं म्हणून पटापट मी संध्याकाळचं परत आवरायला घेतलं. म्हणजेच काय तर आता परत मसाला खिचडी बनवायची आहे. परत खिचडीचाच दिवस आहे, पण जरा त्यामध्ये मी व्हेजिटेबल्स टाकलेले आहेत, जेवढे व्हेजिटेबल्स होते सगळे टाकले.
मुगाची खिचडी आणि परत राईस आहे. आता सकाळी पनीर आणि चपाती खाल्ली, म्हणजे थोडंसं ॲक्च्युली हे जडच असतं, पण खरंच त्याला आवडलं आणि तो पोटभर जेवलाही सकाळी. ते जे नमकीन स्टोअर आहे ना तिथूनच आम्ही सेव, नमकीन, फरसाण, हिंग आणि आज जी भाकरवडी आणली तीसुद्धा खूपच सुपर टेस्टी आहे तिथची. तर पटकन असं आवरून घेतलं, म्हटलं की आता बाहेर पडायचं आहे, वॉक तर करू शकत नाही कारण खूप जास्त चालायचं नाही आहे. तर म्हटलं की चला थोडंसं सामानही घेता येईल, रियांशचाही फेरफटका होईल आणि त्यालाही जरा बरं वाटेल, कारण खरंच घरात राहून ना जरा बंद बंद वाटल्यासारखं वाटतं आणि मूड फ्रेश व्हावं म्हणून बाहेर पडणं खरंच गरजेचं आहे. लहान मुलांनाही ते कळतं. आता आलंच होतं तर म्हटलं की टिफिन बघावे. आणि हो, आता एंट्री केल्यानंतर रियांश आणि अश्विन लगेचच ना आतमध्ये गेले आणि मी बाहेरच होते ट्रॉली घ्यायला. तेवढ्यात मला माझी एक सबस्क्रायबर मिळाली. सॉरी हां, मी तुझं नाव विसरले, पण मला खूप छान वाटलं, तिने मला थांबवलं आणि मी तुमचे व्हिडिओज बघते, खूप छान असतात, छान असं कॉम्प्लिमेंट केलं, खरंच मला त्यावेळी खूप छान वाटलं. So thank you so much. आणि त्यानंतर मग आम्ही आत आलो आणि सगळ्यात आधी हे टिफिनच बघायचे होते. आणि रियांश कशासाठी आलाय तर नुसतं फेरफटका मारण्यासाठी, जस्ट बघण्यासाठी, काही बघितलंच तर चॉकलेट किंवा जे तो नेहमी बघत असतो तेच तो बघणार आहे. आता टिफिन आम्ही ना अश्विनसाठी बघतोय. आता तुम्हाला माहिती आहे, जसं मी सांगते की अश्विनचं ऑफिस चालू झालेलं आहे, सकाळी सकाळी ते जातात न टिफिन घेता, पण आता किती दिवस असं करणार ना, म्हणून घरचं जेवण ते घरचंच असतं, म्हणून टिफिन तर पाहिजे. आता एक टिफिन स्टीलमध्ये आहे का मी विचारायला गेले तोवर माझी नजर ना इकडे पडली आणि आणि घ्यायचं जरी नसलं तरी आपण इकडे तिकडे बघतच असतो. पुरुषांचं कसं जे पाहिजे बरोबर मेन टार्गेट त्यांचं तेच असतं. मी फक्त विचारण्यासाठी गेले आणि इतके क्यूट कंटेनर मला दिसले ना, सगळे ग्लास कंटेनर आहे आणि खूप चांगल्या क्वालिटीचे आहे. पण आत्ता जर मी म्हटलं ना तर नक्कीच मला ओरडा पडेल, म्हणून मी फक्त बघून ठेवले आणि पटापट जिथे मला जायचं आहे त्या टिफिनवाल्या सेक्शनमध्ये तिथे गेले. पण मनासारखा टिफिन काही मिळाला नाही. आम्हाला ना मायक्रोवेव्ह सेफ टिफिन हवा होता, म्हणजे जेवण नेलं तर ते तिथेच गरम करता येईल, पण तसा काही टिफिन मिळाला नाही आणि खूप ना बघताही आलं नाही, कारण ऑलरेडी आम्ही खूप उशिरा गेलो होतो, स्टोअर लवकर बंद करायचं होतं, त्यामुळे खूप असा टाईमपासही करता आला नाही. पण आम्ही आलोच होतो फक्त रियांशसाठी की त्याला जरासं बरं वाटावं आणि असं बाहेरचं काही काही पण बघायला किंवा नुसतं बाहेर जरी पडलो ना की खरंच ती गार हवा, ते वातावरण मनाला खूप छान वाटतं. तर तसंच त्याच्या चेहऱ्यावर एक स्माईल आणि आणि येताना चुटूरपुटूर आपलं चॉकलेट म्हणा किंवा काही ना काही तर आणलं जातंच, तर तसंच त्याने त्याच्यासाठीही घेतलं आणि आमच्यासाठीही घेतलं होतं. आणि खरं सांगायचं तर ना माझी अवस्था बाहेर पडण्यालायक नव्हतीच, कारण सकाळपासनं माझं काही ना काही चालू आहे. सकाळपासनं मी जशी तयारीला लागले होते, त्यानंतर घरातलं आवरणं, थोडा वेळ दुपारचा त्याच्यासोबत जो काय आराम केला असेल तो, त्यानंतर परत जे कामांना लागले, एक मोठा व्हिडिओ शूट केला आणि माझी, अ, माझी इच्छा नसतानासुद्धा फक्त रियांशसाठी मी बाहेर पडले. पण Finally सगळं व्यवस्थित झालं, माझं कामही झालं आणि रियांशलाही बरं वाटायला लागलं. कधी कधी सगळं जुळून यायला ना थोडासा वेळ लागतो, पण जेव्हा येतं ना तेव्हा ते खूप सुंदर असतं. तर चला मग लवकरच भेटू उद्या माझ्या होम टूरच्या व्हिडिओमध्ये. चला बाय.